जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वस्ती केंद्र तालुका पाटोजा जिल्हा बीड या शाळेमार्फत आयोजित केलेले पाचवी पाचवी सैनिक क्लास मध्ये आपले स्वागत आहे आमचे लाईव्ह वर रेकॉर्डेड बॅचेस आहे आमचे क्लास चे वैशिष्ट्य अशा आहेत की रोज लाईव्ह लेक्चर होणार आहे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड रोज मध्ये बघता येणार आहे सर्व विद्यार्थ्यांचा सर्व टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे सर्व प्रश्न संच सुद्धा उपलब्ध आहे प्रत्येक घटकावर सर्व टेस्ट उपलब्ध आहेत पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत संपूर्ण हजार पर्यंत फ्री आकारण्या परंतु आमच्या इथे तुम्हाला हे क्लास फ्री फ्री करता येणार आहे चला भाषाविषयी आहे बघा आमच्या आहेत कि पाचवी जवळ नवोदय उतारे दोनशेहून अधिक पीडीएफ स्वरूपात उपलब्ध आहेत पाचवी नवोदय उतारे एकूण 300 वरून अधिक ऑनलाइन सराव टेस्ट उपलब्ध आहे जवाहर नवोदय पाच उतारे एकूण पन्नासहून अधिक ऑनलाइन प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे बघा आमच्या whatsapp ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे आम्ही खाली लिंक तुम्हाला सोडवता येतील आमच्या youtube चॅनलला लाईक करा शेअर करा आणि करा, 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 करा म्हणजे तुमच्या नातेवाईकांना तुमच्या मित्रांपर्यंतला

उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकोणचाळीस मधील प्रश्नांचे आयोजन केले आहे आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशेहून अधिक उत्तरांचा अभ्यास करून दोनशेहून अधिक online सराव test सोडून भाषा विषयात वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा तेही खात्रीशीर चला उत्तरा क्रमांक एकोणचाळीस बघा तुम्हाला एक मिनिटाचा वेळ देते तुम्ही हा उतारा वाचून घ्या तर वाचून झालेस आई विल रीड किंवा माझा वाचून झाले असं चॅट मध्ये टाका बघा उतर वाचून झाला असेल तर आय विल गेट किंवा माझं वाचून झालाय असं कॅट म्हणता काशांत म्हणजे माझं झालंय म्हणजे माझं झालाय वाचून चला म्हणून वाचून दाखवते उत्तरा क्रमांक एकोणचाळीस पावसाळा संपतो आणि निसर्ग हिरव्या रंगाची उधळण करत येतो सरोवर शेती नद्या नाले या ठिकाणी हिरव्या हिरव्या रंगाचे जणू मुक्त प्रदर्शन भरते रंगाची विशाल वस्त्रे परिधान करून उभे असलेले गिरीराज त्याचप्रमाणे हिरवा शालू नसलेली शेती आणि त्यांचा कडेला फुललेला फुललेली तरड तर यांची पिवळी फुले म्हणजे हिरव्या साडीची पिवळी किनार पाहून मन आनंदाने तृप्त होऊन जाते कमळ्याच्या वर्तुळाकार पानांनी भरलेली सरोवरे पहिली की असे वाटते की असे वाटते या निसर्ग सुंदरीच्या कपाळावर कुणीतरी हिरवी टिकली गोंधली आहे जसवंदीच्या झाडातून डोकावून पाहणारी तिची लाल फुले पाहून वाटते लाल तुऱ्यांचा हा जणू बांग झऱ्याच्या वाहणाऱ्या पाण्याचा आवाज ऐकून वा वाटते वनराणी जणू पायात चाळ घालून नृत्य करीत आहे तुरे नाचवणारी लिलीची पांढरी शुभ्र फुले पाण्याच्या आठवण का, करून देतात चला उत्तरे प्रश्न तुमच्यासाठी बघा पहिला प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न पहिला हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन कधी भरते पर्याय पावसा पावसाळ्याच्या सुरुवातीला पर्याय डी हिवाळा संपतो तेव्हा पर्याय सी उन्हाळ्याच्या सुरुवातीला पर्याय डी पावसाळा संपतो तेव्हा बघा उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक व पर्याय टाका म्हणजे आम्हाला सुद्धा कळ मला सुद्धा कळत तुम्ही प्रश्न टाकत आहात बस उत्तर देता है ओम डी उत्तर दी ब प्रश्नि उत्तर दी तुम्ही माग पडलात थोड पुढे या बघा हो रे डी उत्तर दिल ते मोहन खाले डी उत्तर दिल ते यशस्वी डी उत्तर दिल प्रश्न पहिला हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन कधी भरते बघा ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय कधी पावसाळा संपतो ते तेव्हा हे बघा पहिल्याच पावसाळा संपतो तेव्हा पावसाळा संपतो आणि निसर्ग हिरव्या रंगाची उदळ करते सरोसरी हिरव्या रंगाचे जणू मुक्त प्रदर्शन भरते बघा ज्यांनी त्यांनी उत्तर दिलं त्यांचं खूप खूप अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न दुसरा तुरे नाचविणारी फुले कोणती प्रश्न दुसरा तुरे नाचविणारी फुले कोणती पर्याय ए झेंडूची पिवळी फुले पर्याय बी लिलीची पांढरी शुभ्र फुले पर्याय सी केरड्याची फुले पर्याय डी तिळाची फुले प्रशांत बी उत्तर देतो प्रश्न दुसरा ओम बी कृष्णा बी उत्तर बघा प्रश्न दुसरा तुरे नाचविणारी फुले कोणती याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिलीची पांढरी शुभ्र फुले हे बघायचं शेवट शेवट दिलेला आहे तुरे नाचविणारी लिलीची पांढरी शुभ्र फुले बघा मोहन मोहन खडे बी उत्तर देते ज्यांचे जन्म ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दाखवतात सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी बघा गोरे बी उत्तर देते प्रश्न तिसरा हिरव्या रंगाचे विशाल वस्त्रे कोण नेसते पर्याय ललना पर्याडी पशुपक्षी पर्याय सी गिरीराजा पर्याय डी सरोवरे उत्तर देते है प्रशांत उत्तर है, देते यशस्वी दुसरे प्रश्न उत्तर है, एसएससी तो थोड़ा मगली थोड़ा पूरे उतोने दुसरे प्रश्न से भी उत्तर देते मे तुम्हें मगला थोड़ा पूरे या हिरव्या रंगाची विशाल वस्त्रिरीजा बघित दिलेला आहे आपल्याला विषय हिरव्या रंगाची विशाल वस्त्र परिधान करून उभे असलेले गिरिराजा ज्यांनी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी श्री उत्तर टाकले त्यांचं खूप खूप अभिनंदन मोहन खाडी उत्तर तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न चौथा लाल तुराचा कोंबडा कोणास म्हटले आहे प्रश्न चौथा लाल तुराचा कोंबडा कोणास म्हटले आहे पर्याय लिलीच्या फुलांना पर्याय बी झेंडूच्या फुलांना पर्याय सी जास्वंदीच्या फुलांना पर्याय डी कमळाच्या फुलांना चला अ यशस्वी श्री उत्तर तिसरा प्रश्न सी उत्तर योग्य आहे बघा कोणतं उत्तर देतोय प्रशांत सी उत्तर देतोय बघा या तशी देते गोरे तुम्ही मागा पडला मुळे पुढे या प्रश्न चौथा चाललाय आपल्या बघा राजू पांडव उत्तर कृष्णा शिव उत्तर चला प्रश्न चौथा लाल तुऱ्याचा कोंबडा कोणास म्हटले आहे लाल तुऱ्याचा कोंभ्या अं पर्याय योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दास बघा आपल्याला लाल फुले पाहून वाटेल ला, लाल तुऱ्याचा हा कोंबडाच जणू बघा मोहन खाड्या चला ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलं त्यांचं खूप खूप पुढचा प्रश्न अभिनंदन चला पाचवा निसर्ग सुंदरीच्या कपाळावरील हिरवी टिकली कोणती निसर, निसर्ग प्रश्न पाचवा निसर्ग सुंदरीच्या कपाळावरील हिरवी टिकली कोणती पर्याय ए पांढरी शुभ्र फुले पर्याय बी सुरुवसे वरे पर्याय सी शेते पर्याय डी नद्या बघा माने बघा ओम बी उत्तर देत उत्तर माने चौथ्याचे सी उत्तर त्यांचं योग्य आहे माने तुम्ही थोडं माग पटात थोडं पुढे या गोरे, सी लगे। चो चो। गोरे तुम्हें लगे। श्री उत्तर गोरे तुम्ही मागे पुढं पुढे या बघा पाठवच पाडव बी उत्तर जाते यशस्वी बी उत्तर ते चला चला माने बी दे। दे। उत्तर देते प्रश्न ते निसर्ग सुंदरीच्या कपाळावरून हिरवी टिकली कोणती याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुरवसे ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन चला थँक यू आदिव आपला एकोणचाळीस उत्तर संपलेलं आहे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे आम्ही टाकलेले मेसेज लिंक तुम्हाला सोडवता येतील पेपर आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा म्हणजे तुमच्या विद्यार्थी मित्रांना मित्रपरिवारांना किंवा नातेवाईकांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला ला बघता येतील चला